ए, नाही ते दे ना कान पडा तुला, तुला दिन कान पडा.
ए, ते नाही मध्ये काय तो बघून चालायत नाही काय तुला?
तुला बघून चला अंदाज काय?
हा, तू आंधळा काय?
अरे रांड्या, तू धडकलायस मला.
मी धडकलोय? तू तुला तुला बघून चालायत नाही काय?
तुला भांडणं करायची?
तुला करायचे? तुला करायचे?
होय, मला करायचे. आत्ता भांडणं करा, आत्ता भांडणं करा.
7 वाजता येतं.
7 वाजता काम आहेत मला. 7 वाजता येता, 8 वाजता ये बघू.
8 वाजता नाही, दळबाना जायचं असते.
8 वाजता दळपाना जायचंय. 9 वाजता?
9 वाजता नाही, झोपतो मी लवकर.
अरे अवघड झाली किती मग आता रे.
परवा दिवशी आहे.
परवा दिवशी गलीत लग्न आहे आमच्या, परवा दिवशी.
का हा?
बे, एक काम कर. गुरुवारी ये, गुरुवारी आता, आता गुरुवारी येतो.
ए, गुरुवारी जायचं असते मला गल्लीतले, देवाला जायचं असते मी.
अरे,
देवाला जातोय मी.
मग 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 शनिवारी आमुष्या नाही का खुळ्या?
शनिवारी.
भांडण आमुष्या कसं दिसते ते तुझं आणि माझं आमुष्याला भांडण.
माणसं कमी पडतात.
बस, बघ बघ बस. मी काय म्हणालोय, पुढच्या महिन्यात केलं तर?
तारखेला चालू.
अरे तेव्हा माझं लग्न ठरणार आहे बहुतेक. होय.
पूर्वी.